रामकृष्ण हरी मंडळ, Shri Swami Samarth. गुरुपौर्णिमा ही दरवर्षी आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. यंदा गुरुपौर्णिमा ही 10 जुलै 2025 वार गुरुवार या दिवशी साजरी होणार आहे. धार्मिक ग्रंथानुसार आषाढ महिन्याच्या पौर्णिमेचा दिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरे करण्याची परंपरा हजारो वर्षापूर्वी महर्षी वेदव्यास यांनी सुरू केली होती. आपल्या जीवनातून अज्ञानाचा अंधार दूर करण्यासाठी गुरु असणं आवश्यक आहे. म्हणूनच गुरु खूप महत्त्वाचे आहेत. गुरूंची पूजा करण्यासाठी, त्यांचे आभार मानण्यासाठी गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. गुरुपौर्णिमेला अनेक जण आपल्या गुरूंचे आशीर्वाद घेतात आणि गुरु त्यांना दीर्घायुष्यासाठी आशीर्वादही देतात. गुरुबळ पाठीशी असावे म्हणून अनेक सेवा व उपाय केले जातात. तसेच असाच एक साधा सोपा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी गुरुवारी आलेल्या आषाढी पौर्णिमेच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आईने आपल्या मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे, जेणेकरून त्यांच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर हा उपाय कशाप्रकारे करायचा आहे, ही जी वस्तू आहे तर ती आईने उतरून टाकल्याची आहे, तर त्याचं तुम्हाला नंतर काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुरु हे सर्वस्व आहे. गुरुवरची निष्ठा हाच परमधर्म आहे, कारण की जीवनात गुरु असणे महत्त्वाचे आहे. म्हणूनच गुरुला देवापेक्षाही श्रेष्ठ मानलं जातं. शास्त्रानुसार गुरु हा दोन शब्दांनी बनलेला असून गु म्हणजे अंधार आणि रू म्हणजे दूर करणे, आणि म्हणूनच आपल्या आयुष्यातून अज्ञानाचा अंधार दूर करण्यासाठी गुरु असणं आवश्यक आहे. गुरुचरित्र ग्रंथामध्ये सुद्धा असं वर्णन आलेलं आहे. बघा की जर देव कोपले तर गुरु तारतात, पण गुरु कोपले तर तारणारा कोणीही उरत नाही. म्हणूनच आपल्याला ही सेवा उपासना उद्याच्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायची असते. सोबतच आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या अडचणी, काही ज्या दोष आहे तर त्या देखील दूर करण्यासाठी उद्याच्या दिवशी नक्कीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय आपल्याला आईने मुलांसाठी करायचा आहे. तुमच्या शाळेत जाणाऱ्या मुलांपासून ते नोकरी व्यवसाय करणाऱ्या मुलांपर्यंत तुम्हाला हा उपाय करता येणार आहेत. मुलं असतील, मुली असतील, बाहेरगावाला शिकायला असतील किंवा परदेशात राहत असतील तर अशा वेळेस हा उपाय कसा करायचा हे देखील पुढे आपण पाहणार आहोत. सगळ्यात आधी हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर बघा, बऱ्याचदा असं होतं की आपली मुलं जी आहेत तर ती खूप कष्ट करत असतात, मेहनत करत असतात, तरी देखील त्यांच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं असं यश मिळत नाही. अभ्यासात त्यांची प्रगती होत नाही, म्हणावी तशी प्रगती करिअरमध्ये त्यांना यशप्राप्ती होत नाही, हवं ते करिअर त्यांना भेटत नाही, नोकरीमध्ये बढती हवी असेल तर ती मिळत नाही, व्यवसायाच्या ठिकाणी त्यांची भरभराट होत नाही. बरीचशी मुलं अभ्यासामध्ये खूप हुशार असतात, परंतु बरीचशी मुले अभ्यासामध्ये खूप हुशार असतात, परंतु काही वेळेस ते अभ्यास करणं बंद करतात किंवा अचानकपणे अभ्यास करत नाही, त्यांचा अभ्यासामध्ये मन लागत नाहीत आणि मग त्यांची प्रगती हे कुठेतरी थांबत असते. तर यावेळेस नजरदोष त्यांना झालेला असतो. आई वडील म्हणून आपल्याला ही चिंता सतावत असते की मुलांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळावं, त्यांना कुठल्याही अडचणींचा किंवा अडथळ्यांचा सामना करावा लागू नये, त्यांना म्हणावं तसं करिअरमध्ये यश मिळावं असं प्रत्येकालाच वाटत असतं आणि त्यासाठी आपलं मुलं देखील प्रयत्न करत असतात. पण तेही नजरदोष किंवा काही अडचणी त्यांच्या मार्गामध्ये येत असतील तर त्या दूर करण्यासाठी पौर्णिमा अमावस्येच्या दिवशी काही विशेष उपाय करावेत. बघा, अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल या दिवशी शास्त्रीयदृष्ट्या बघितलं तर मानवी शरीरातील पाण्याची पातळी ही कमी अधिक होत असते. त्यामुळेच एखादी व्यक्ती बघा सतत चिडचिड करते, पौर्णिमा जवळ आली की अमावस्या जवळ आली की अशा व्यक्तींची चिडचिड होते, ती वाढते, ती व्यक्ती सतत रागराग करते, ती व्यक्ती असेल ती घरात आल्याबरोबर घरातील इतर सदस्यांवर राग व्यक्त करते. तर अशा ज्या गोष्टी आहेत तर त्या दूर करण्यासाठी ही नकारात्मकता त्यांच्या भोवती आहे तर ते दोष आहे तर ते दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा असतो. या उपायामुळे नक्कीच त्यांच्यामध्ये फरक जाणवतो. पण कुठलाही उपाय करत असताना त्यांच्यामध्ये सातत्य असायला हवं, कारण कुठलीही गोष्ट ज्यावेळेस आपण सातत्याने करतो तर त्याचे लाभ आपल्याला मिळत असतात. एकदा हा उपाय केला परत सोडून दिला असं केल्याने देखील त्याचे परिणाम आपल्याला जाणवत नाहीत. आपण असं म्हणतो की मी सतत उपाय करते तरी देखील माझ्या घरात किंवा माझ्या मुलांमध्ये मला काहीही फरक जाणवत नाही आणि म्हणूनच हा जो उपाय आहे तर तो आपल्याला सातत्याने करायचा आहे. बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंचे स्मरण पूजन केल्याने जलद आध्यात्मिक प्रगती होते. या दिवशी गुरु तारक चैतन्य वातावरणामध्ये सक्रिय होतात. गुरूंची उपासना करणाऱ्या जीवांना या चैतन्याचा लाभ होतो. एवढेच नाही तर आजच्या दिवशी केलेल्या कार्याचे सहस्त्रपटीने पुण्य लाभते. तर उद्याच्या दिवशी आईने मुलांसाठी हा जो उपाय करायचा आहे तर आई ही आपली पहिली गुरु असते, त्यानंतरचे दुसरे गुरु तर हे आपले वडील असतात आणि त्यानंतरचे गुरु हे आपले शिक्षक असतात. चौथे गुरुजी हे आपले मार्ग दाखवणारे असतात, आपले आध्यात्मिक गुरु असतात. तर असे हे गुरु आपल्याला आयुष्यामध्ये असतात, म्हणूनच आपलं आयुष्य जे आहे तर ते सुकर होत असतं. पहिली गुरु ही आपली आई असल्याने म्हणून आईनेच मुलांसाठी हा उपाय करायचा असेल. ज्यांना आई नाही त्यांनी मावशी किंवा आजीकडून हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. हा जो उपाय आहे आईने मुलांसाठी करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री 11पर्यंत कधीही करता येणार आहे. दिवसभरामध्ये जेही तुमचे गुरु आहे त्यांच्याप्रती कृतज्ञता याच दिवशी व्यक्त करायची आहे. तर हा जो उपाय आहे तर तो करण्यासाठी संध्याकाळी तुम्हाला देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. उद्या पौर्णिमा असल्याने तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे.
तिथे देखील धूप अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर हा उपाय तुम्ही देवघरासमोर बसून करू शकता किंवा तुम्ही देवघरासमोर जागा नसेल तर तुम्ही हॉलमध्ये देखील हा उपाय केला तरी देखील चालेल. यासाठी तुम्हाला एक आसन किंवा पाट टाकायचा आहे. उपाय कधीही आसनावरती किंवा पाटावरती बसूनच करावा. जमिनीवरती बसून केलेली कोणतीही सेवा जी आहे तर ती त्याचा उपाय धरणीला मातेला जाऊन मिळत असतो, म्हणूनच ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता तुमच्या मुलाला किंवा मुलीला पाटावरती किंवा आसनावरती दक्षिणेकडे तोंड होणार नाही अशा पद्धतीने तुम्हाला बसवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काही वस्तू घ्यायच्या आहेत, ह्या वस्तू मुलांवरून उतरून टाकायच्या आहेत. सगळ्यात पहिली जी वस्तू आहे ती तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे खडे मीठ. हे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतं, नसेल तर तुम्ही साधं मीठ घेतलं तरीसुद्धा चालेल, परंतु खड्या मिठाचा उपाय हा जास्त फायदेशीर ठरतो. आता त्यासोबतच आपल्याला अजून दुसरी वस्तू लागणार आहे तर ती म्हणजे पिवळी मोहरी. पिवळी मोहरी जी आहे ती मुलांमध्ये असलेले दोष, मुलांच्या भोवती असलेली नकारात्मकता संपूर्णपणे घालवण्याचं काम करते. त्यामुळे चिमूटभर का होईना पिवळी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुमच्या घरामध्ये नसेल तर आपण जी स्वयंपाकघरामध्ये काळी मोहरी वापरतो ती घेतली तरीसुद्धा चालेल, ती चिमूटभर घ्यायची आहे. सोबतच आपल्याला 3 ते 4 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. देठ असलेल्या आपल्याला 3 ते 4 मिरच्या प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही तुमच्या उजव्या हातामध्ये पकडू शकता. आता मुलांवरून ह्या सर्व वस्तू तुम्हाला डोक्यापासून ते पायापर्यंत अशा 7 वेळा उतरून टाकायच्या आहेत. उतरून टाकत असताना Shri Swami Samarth, Shri Swami Samarth या गुरूंच्या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर ह्या सर्व वस्तू तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये काढून ठेवू शकता. त्यानंतर दुसऱ्या मुलांवरून देखील उपाय करायचा आहे. सर्व वस्तू वेगळ्या घ्यायच्या आहेत, त्या मुलांवरून देखील 7 वेळा अशाच प्रकारे उतरून घ्यायच्या. दोन्ही मुलांवरून उतरून घेतलेल्या या वस्तू एका प्लेटमध्ये जमा केल्यानंतर मग तुम्हाला तुमच्या घराबाहेर जायचं आहे. किचनच्या बाल्कनीमध्ये जा किंवा तुमच्या घराच्या अंगणात जिथे एखादी मोठी मातीची पंती घ्या, त्यामध्ये तुम्ही कापूर प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये या सर्व वस्तू टाकून द्यायच्या आहेत. आता तुमची मुलं जी आहेत तर ती बाहेरगावी शिकायला असतील, अशा वेळी तुम्ही व्हिडिओ कॉल करून किंवा तुमच्या मुलांच्या फोटोवरून देखील सुद्धा या वस्तू ज्या आहेत त्या 7 वेळा Shri Swami Samarth या मंत्राचा जप करत उतरून घेऊ शकता. असा हा प्रभावी उपाय उद्या आलेल्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही नक्की करा. त्यामुळे मुलांचे सर्व दोष अडचणी दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होत असते. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth.